नमस्कार, मी Swanand Joshi Foodlife with Swanandमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनःपूर्वक स्वागत करतो. मोतीचुराचे लाडू करण्यासाठी आता सगळ्यात आधी पीठ भिजवून घेऊया आपण. तर त्याच्यासाठी मी इथे दोन बाउल भरून, अ, बेसन पीठ घेतलंय. तुम्ही कुठल्याही एका वाटीचं प्रमाण घेऊ शकता. इथे मी तसंच बाउल भरून दोन वाट्या बेसन घेतलंय. तर हे बेसन जे आहे ते ह्या बाउलमध्ये मी काढून घेतो. आता ह्या बेसनामध्ये आपल्याला लागेल तसं पाणी क-, घालून ह्याचा आपल्याला छान बॅटर तयार करून घ्यायचं आहे बुंदी पाडण्यासाठी. तर मी ह्यामध्ये पाणी घालतो. साधारण आधी एक भांडभर पाणी आपण ह्यामध्ये घालणार आहोत आणि आता हे छान मिक्स करून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता मी ह्या पिठातल्या ज्या आहेत त्या सगळ्या गुठळ्या मोडून घेतल्या आहेत. आता मी आणखीन थोडं पाणी घालणार आहे ह्यामध्ये. आपल्याला हे लिक्विडी करून घ्यायचं आहे, खूप जास्त घट्ट नाही ठेवायचं आहे, कारण आपण जी बुंदी पाडणार आहोत ती पायपिंग बॅगमधनं पाडणार आहोत. आपण कुठलाही झारा वगैरे ह्याला वापरणार नाही आहोत. तुम्ही इथे बघू शकता हे जे पीठ आहे ते मी किती पातळ करून घेतलंय. याच कन्सिस्टन्सीला आपल्याला हे ठेवायचंय. आणि आता आपण इथे तेल गरम करायला ठेवलंय आपली जी बुंदी आहे ते तळण्यासाठी. तर दुसरीकडे आपण हे पायपिंग बॅगमध्ये भरून घेऊया. इथे मी ही पायपिंग बॅग घेतली आहे. आता आपण हे फोल्ड करून घेऊया, साधारण अर्धी फोल्ड करायची. आणि इथे मी हा ग्लास घेतलाय, या ग्लासवरती ती अशी लावून घ्यायची, म्हणजे हे जे पीठ आहे ते आपल्याला ह्याच्यात भरायला सोपं जातं. तर आता ह्यातलं हे जे पीठ आहे ते मी ह्यामध्ये भरून घेणार आहे. साधारण एक दोन ते तीन पळ्या आपण ह्यातलं पीठ घेणार आहोत आणि या पायपिंग बॅगमध्ये टाकून घेऊया. आता आपण ही जी पायपिंग बॅग आहे ती फोल्ड केली होती ती सरळ करून घेऊ आणि ह्याला एक नोट बांधून घ्यायची आपल्याला. तुम्ही रबर बँड सुद्धा लावू शकता. एकदम घट्ट असं आपल्याला ह्याला बंद करून घ्यायचं आहे, जेणेकरून इकडनं वरनं पीठ बाहेर नाही येणार.
आपलं तेल आता इथे तापलंय चांगलं. तर आता आपण बुंदी जी मोतीचुराच्या लाडवासाठी लागते ती करून घेणार आहोत. तर आपली पायपिंग बॅग पण तयार आहे. तर आता आपण बुंदी करायला घेऊया. आता तुम्ही इथे बघू शकता ही जी पायपिंग बॅग आहे ह्याच्या टोकाला एकदम बारीक भोक पाडून घ्यायचं आहे आपल्याला, जेणेकरून आपली बुंदी जी आहे ती एकदम बारीक पडेल. सो मी हे कट करून घेतो, एकदम बारीक कट करून घेतलंय. आणि आता थोडंसं लांबणं आपल्याला ह्याची जी धार आहे ती या तेलामध्ये सोडायची. ह्यानी काय होतं, ह्याचे जे बुडबुडे जे असतात, ह्याचे जे थेंब असतात ते ह्या तेलामध्ये पडतात. हे बघा अशा पद्धतीने, आणि किती बारीक बारीक छान बुंदी पडते तुम्ही बघू शकता. एका वेळी आपल्याला जेवढी बसेल तेवढीच बुंदी ह्यामध्ये पाडायची आहे. तुम्ही बघू शकता किती छान बारीक बुंदी जी आहे ती आपली ह्याच्यात पडलेली आहे. तुम्ही इथे बघू शकता ही आपली बुंदी छान तळून झाली आहे, छान कुरकुरीत झाली आहे, रंगही छान आला आहे आणि किती छोटी छोटी छान पडली आहे तुम्ही बघू शकता इथे. आता आपण ही काढून घेणार आहोत. इथे मी एक चाळण घेतली आहे, त्याच्यात ही आपण काढणार आहोत, म्हणजे ह्याचं जे एक्स्ट्राचं तेल असेल ते सगळं निथळून जाईल. तुम्ही इथे बघू शकता किती छान बारीक बुंदी पडली आहे. आता आपण पुढची सगळी बुंदी पाडून घेऊया.
इथे आपली बुंदीची ही दुसरी बॅच पण तयार झाली आहे, आपण ही काढून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता आपली बुंदी इथे सगळी तयार झाली आहे. किती छान बारीक अशी आपली ही बुंदी पडली आहे. आणि आता ही पाकात घातल्यावरती आणखीन त्याला ढवळलं की बारीक होईल, जे मोठे मोठे वाटतायत आपल्याला ते. आता आपण लाडू करायला घेऊया. साधारण आपण दोन वाट्या पीठ घेतलं होतं, त्याची एवढी सगळी बुंदी झाली आहे. आता त्याच्यासाठी आपण पाक करूया आणि मग ते शिजायला घेऊया. ज्या वाटीनी आपण पीठ मोजून घेतलं होतं त्याच वाटीनी जेवढं पीठ होतं तेवढी साखर मी घेतली आहे. दोन वाट्या आपलं पीठ होतं, दोन वाट्या साखर घेतली आहे. इथे मी आता कढई तापायला ठेवले, तर ही जी साखर आहे ती या कढईमध्ये मी काढून घेतो. आता आपण ज्या वाटीनी साखर मोजली होती त्या वाटीनी निम्म पाणी म्हणजे दोन वाट्या साखरेसाठी एक वाटी मी इथे पाणी घेतलंय, ते आपण ह्यामध्ये घालून घेऊ. आता ही साखर आपल्याला विरघळवून घ्यायची आणि ह्याला उकळी आणून घ्यायची. आपल्याला ह्याला कुठल्याही तारेचा पाक वगैरे करायचा नाहीये, आपल्याला बुंदी बरोबरच ह्याला शिजवायचंय. तर ह्याला उकळी येईस तोवरच आपल्याला ह्याला ठेवायचंय. आपला जो पाक आहे त्याला आता इथे उकळी आलेली आहे आणि ह्यातली जी साखर होती ती आता सगळी विरघळली आहे. तर आता ह्या स्टेजला मी ह्यामध्ये घालणार आहे केशरी फूड कलर. ऑप्शनल आहे, आवडत असेल तर घाला, पण मोतीचुराचे जे लाडू असतात ते छान केशरी दिसायला छान दिसतात, तर त्यामुळे मी इथे केशरी रंग घेतलाय, तो आपण घालूया. एकदा हे छान ढवळून घ्यायचंय. आता आपल्याला गॅस मीडियम ठेवायचा आहे. एक छान उकळी आली ह्याला की ही जी बुंदी आपण केलेली आहे ती यामध्ये आपण घालणार आहोत.
मोतीचुराचे जे लाडू असतात ते बुंदीच्या लाडूसारखे नसतात. बुंदीचा लाडू हा कडक असतो, मोतीचुराचा जो लाडू असतो तो मऊ असतो, सॉफ्ट असतो. त्याच्यासाठी आपल्याला कुठल्याही तारेच्या पाकाची गरज नसते. तुम्ही इथे बघू शकता ह्याला उकळी आली आहे. आता ही जी बुंदी आपण करून ठेवली होती ती बुंदी आपण ह्या पाकामध्ये घालूया.
टाक टाक टाक.
आता ही बुंदी जी आहे ती ह्या पाकाबरोबर आपण छान मिक्स करून घेणार आहोत आणि ह्याला एक पाच ते सात मिनिटं आपल्याला ह्या पाकाबरोबर शिजवून घ्यायचं आहे. हा जो पाक आहे तो ह्या बुंदीमध्ये छान शिरला पाहिजे. इथे मी ही बुंदी आता पाकामध्ये छान मिक्स करून घेतली आहे. तर आता मी ह्यामध्ये घालणार आहे काजू आणि बदामाचे तुकडे, बारीक तुकडे करून घेतले. ट्रेडिशनली या रेसिपीमध्ये मगजबी किंवा मेलन सीड सीड्स ज्याला म्हणतात त्या वापरल्या जातात. अवेलेबल असतील तर घाला तुमच्याकडे नक्की, माझ्याकडे नाही आहेत त्यामुळे मी हे काजू आणि बदामाचे काप करून घेतले, ते आपण यामध्ये घालूया. आणि स्वादासाठी थोडीशी वेलची पावडर मी यामध्ये घालणार आहे. छान मिक्स करून घेऊया आता हे. या स्टेजला तुम्हाला जसं वाटत असेल की आपला पाक जो आहे तो आता पूर्ण मुरला आहे, पण बुंदी अजून कडक आहे, बुंदीमध्ये तो पूर्ण मुरला नाहीये, तर अशा वेळी ही बुंदी शिजण्यासाठी किंवा मऊ होण्यासाठी एक पाण्याचा हपका आपल्याला ह्याच्यावरती मारायचा आहे आणि मग आपण आणखीन एक दोन तीन मिनिटं ह्याला शिजवून घेणार आहोत. तुम्ही ते बघू शकता हे छान आता मुरलंय आपलं जे मिश्रण आहे ते, आणि आपल्या ह्या ज्या बुंदीनी हे छान सोक करून घेतलाय ह्यातला जो पाक होता तो. हीच मेन स्टेज आहे, लाडू झालेत का नाही हे, म्हणजे हे मिश्रण तयार झालंय का नाही हे बघायची. जर तुम्हाला वाटत असेल अजूनही हे नाही झालंय तर परत एक पाण्याचा हपका ह्याच्यावरती तुम्ही मारू शकता. बुंदी ह्याची सॉफ्ट व्हायला हवी, मऊ व्हायला हवी.
आपलं हे मिश्रण आता इथे तयार झालंय. मी गॅस बंद करून टाकणार आहे आणि हे आपल्याला गार करून घ्यायचंय. हे गार झालं की ह्याचे लाडू वळायला सोपे जातात. मग हे आपण गार करून घेऊया आणि मग लाडू वळूया. इथे आता हे जे आपलं बुंदीचं मिश्रण आहे मोतीचुराचं ते साधारण गार झालंय, एकदम गार झालेलं नाहीये अजून. आता मी ह्याच्यात घालणार आहे साजूक तूप, कारण खाताना आपल्याला मोतीचुराच्या लाडूला साजूक तुपाचा फ्लेवर लागतो, तर तो आणण्यासाठी इथे मी आता एक दोन चमचे साजूक तूप यामध्ये घालणार आहे. आणि साजूक तूप घालण्याचं आणखीन एक कारण म्हणजे हे लाडू वळत असताना आपल्या हाताला चिकटत नाही. तर हे जे साजूक तूप आहे हे आपण आता ह्याच्यात मिक्स करून घेऊया. आपलं जे साजूक तूप आपण घातलं होतं ते आता इथे छान मिक्स झालंय. आता आपण लाडू वळायला सुरुवात करूया. आता मी यातलं थोडं थोडं मिश्रण घेणार आहे आणि ह्याचा आपण लाडू वळून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता आपला मोतीचुराचा लाडू किती परफेक्ट इथे तयार झालाय. अशाच प्रकारे आता आपण सगळे लाडू वळून घेऊया. आणि इथे मी काजूची बी घेतली आहे गार्निशिंगसाठी, ती आपण त्यावरती लावणार आहोत.
मंडळी, तुम्हाला आजची ही मोतीचुराच्या लाडवाची रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंटमध्ये कळवा. भरपूर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.